काय म्हणे?
पुढे पुढे.
त्र्यंबकेश्वराय नमः.
कुशावर्त त्र्यंबक एक संपूर्ण माहिती. कुशावर्त त्र्यंबक हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र आहे. हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या परिसरात आहे आणि शिवभक्तांसाठी अतिशय पवित्र मानले जाते. कुशावर्त त्र्यंबक का प्रसिद्ध आहे? कुशावरी नदीचा उगम. कुशावर्त त्र्यंबक हे कुशावरी नदीच्या उगमाचे ठिकाण आहे. ही नदी हिंदू धर्मात पवित्र मानली जाते. शिवलिंग. येथे एक प्राचीन शिवलिंग आहे, जो शिवभक्तांसाठी पूजनीय आहे. शांती आणि निसर्ग. कुशावर्त त्र्यंबक हे शांत आणि निसर्गरम्य वातावरण असलेले ठिकाण आहे. कुशावर्त स्नान का करावे? कुशावर्त स्नान हे हिंदू धर्मातील एक पवित्र स्नान आहे. हे स्नान कुशावर्त त्र्यंबक येथे करावे लागते, जो नाशिक जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. कुशावर्त स्नान का करावे? पवित्रता. कुशावर्त त्र्यंबक हे कुशावरी नदीच्या उगमाचे ठिकाण आहे. ही नदी हिंदू धर्मात पवित्र मानली जाते. कुशावर्त स्नान करून भक्त पापमुक्त होण्याची इच्छा करतात. शांती आणि निसर्ग. कुशावर्त त्र्यंबक हे शांत आणि निसर्गरम्य वातावरण असलेले ठिकाण आहे. येथे स्नान करून भक्त शांती आणि आनंद प्राप्त करू शकतात. शिवलिंग दर्शन. कुशावर्त त्र्यंबक मंदिरात एक प्राचीन शिवलिंग आहे. स्नान करून भक्त शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकतात आणि त्यांच्या भक्तीला पूर्ती मिळू शकते. पापमुक्ती. कुशावर्त स्नान करून भक्त आपल्या पापांपासून मुक्त होण्याची इच्छा करतात. कुशावर्त स्नान कसे करावे? प्रवेश. कुशावर्त त्र्यंबक मंदिरात प्रवेश करा. पूजा. मंदिरात शिवलिंगाची पूजा करा. स्नान. मंदिराच्या परिसरात असलेल्या कुशावरी नदीच्या कुंडात स्नान करा.
त्र्यंबकेश्वर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र आहे. हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि शिवभक्तांसाठी अतिशय पवित्र मानले जाते. त्र्यंबकेश्वर मंदिर का प्रसिद्ध आहे? ज्योतिर्लिंग. त्र्यंबकेश्वर मंदिरातील शिवलिंगाला ज्योतिर्लिंग मानले जाते. ज्योतिर्लिंग म्हणजे स्वयंभू शिवलिंग, जे अग्नीच्या ज्वारेसारखे प्रकाशमान असते. गोदावरी नदीचा उगम. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वरच्या पवित्र कुंडातून होतो. ही नदी हिंदू धर्मात पवित्र मानली जाते. सिंहस्थ कुंभमेळा. दर बारा वर्षांनी येथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो. हा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा आहे. मंदिराची वास्तुशिल्प. त्र्यंबकेश्वर मंदिर हे एक अतिशय सुंदर आणि जटिल वास्तुशिल्प असलेले मंदिर आहे. मंदिराची बांधकाम पद्धती पाहून ते किती प्राचीन आहे हे समजते. मंदिराच्या भित्तींवर अनेक सुंदर नक्षत्रांची आणि देवदेवतांची कोरीव कामगिरी आहे.
त्र्यंबकेश्वर मंदिराचे महत्त्व. धार्मिक महत्त्व. त्र्यंबकेश्वर मंदिर हे शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थळ आहे. येथे दर्शन घेऊन भक्त मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा करतात. सांस्कृतिक महत्त्व. त्र्यंबकेश्वर मंदिर हे भारताच्या सांस्कृतिक वारसाचे एक महत्त्वपूर्ण केंद्र आहे. पर्यटनाचे महत्त्व. त्र्यंबकेश्वर हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे देश विदेशातून पर्यटक दर्शनाला येतात. त्र्यंबकेश्वर मंदिरात काय पाहता येते? ज्योतिर्लिंग. मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे ज्योतिर्लिंग. गोदावरी कुंड. गोदावरी नदीचा उगम होणारे कुंड. मंदिराची वास्तुशिल्प. मंदिराच्या सुंदर नक्षत्रांची आणि कोरीव कामगिरी. आसपासची निसर्ग सौंदर्य. त्र्यंबकेश्वरच्या आसपासचे निसर्ग सौंदर्य देखील पाहण्यासारखे आहे. त्र्यंबकेश्वरला कसे जायचे? त्र्यंबकेश्वरला नाशिक येथून रस्ते मार्गाने सहज पोहोचता येते. नाशिक येथून त्र्यंबकेश्वरला बस किंवा खासगी वाहन उपलब्ध आहे.
त्र्यंबकेश्वर मंदिर हे एक अतिशय सुंदर आणि जटिल वास्तुशिल्प असलेले मंदिर आहे. मंदिराची बांधकाम पद्धती पाहून ते किती प्राचीन आहे हे समजते. मंदिराच्या भित्तींवर अनेक सुंदर नक्षत्रांची आणि देवदेवतांची कोरीव कामगिरी. त्र्यंबकेश्वरचे निसर्ग सौंदर्य. त्र्यंबकेश्वर हे केवळ धार्मिक तीर्थक्षेत्रच नाही, तर निसर्ग सौंदर्याने भरलेले एक आकर्षक ठिकाण आहे. येथील निसर्गाची सौंदर्य आपल्याला मोहित करते. ज्योतिर्लिंग. त्र्यंबकेश्वर मंदिर में स्थित शिवलिंग को स्वयंभू माना जाता है, जिसका अर्थ है कि यह प्राकृतिक रूप से बना है. यह शिवभक्तों के लिए अत्यंत पवित्र माना जाता है.
बस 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 बस, आप पीछे चले जाओ, पीछे जितने पीछे हो सके. बस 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 बस.